तुम्हाला माहीत आहे का, दत्तगुरूंना घेवड्याची भाजी खूप आवडायची. यासाठी श्रावणात पारायण करताना अथवा गुरुवारी तुम्ही घेवड्याची भाजी नक्कीच करू शकता. शिवाय ही भाजी ना नेहमीप्रमाणे वेगळ्या पद्धतीने केली तर सर्वात जास्त चविष्ट लागू शकते. तर पटकन वेळ न वाया घालवता आपण भाजीला सुरुवात करू. तेल घेतलेलं आहे तर दोन टीस्पून. नंतर त्यामध्ये छान पॅन गरम झालं, तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. नंतर न लसूण थोडंसं ठेचून घाला, चिरून घालण्यापेक्षा ठेचून घाला म्हणजे चवीला छान लागते. नंतर न तेलामध्ये थोडंसं हिंग घाला. रेग्युलर काय सांगतेस म्हणत असतील, पण नवीन नवीन व्ह्युअर्स आपले खूप आहेत, त्यामुळे ॲक्च्युली ना की थोडं थोडं रिपीट करावेच लागेल. पण अशा पद्धतीनं छान ना लसूणही भाजलं गेलं की आदल्या दिवशी मी घेवडा स्वच्छ धुवून हाताने कट करून घेतलेलं होतं. चाकूने किंवा सुरीने तुम्ही करू नका. अशा पद्धतीनं छान धुवून थोडंसं भाजून घ्या. कुणी कुणी ह्याला थोडंसं पाण्यामध्ये शिजवूनही घेतात, पण आपल्याला शिजवून घेण्याची काहीच गरज नाही आहे. छान आपलं चरचरीत भाजून घ्या. चरचरीत छान भाजून घेतलं ना तर भाजीला टेस्टही नक्कीच येते. सायमल्टेनियसली आपण इकडं आंबीलही बनवत आहोत, कारण सकाळची धावपळ होते, टिफिनसाठी आपल्याला झटपट भाजी बनवायची आहे. आणि मला तरी वाटतं की आमच्यात आवडतो घेवडा हा प्रकार, पण मोस्टली एकेकांना आवडतो, एकेकांना आवडत नाही आहे. पण अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी केला ना तर खरंच तुम्हाला खूप आवडेल आणि आठवड्यातून एकदा तरी तुम्ही नक्कीच बनवाल. छान अशी चरचरीत मी भाजी भाजून घेतलेली आहे. नंतर शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि तिखट आपण आवडीनुसार टाकू शकतो. तुमच्या घरामध्ये तिखटचं प्रमाण कसं आहे. खूप सिंपल रेसिपी आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि सगळ्यांनाही आवडेल. टेस्टमुळेच आपल्याला भाज्या ह्या आवडायला लागतात. कडू कारलंसुद्धा आपल्याला आवडतं, कारण कडू असूनसुद्धा भाजी जर व्यवस्थित केली तर तर त्यात घेवडा काय. त्यामुळे घेवड्याची भाजी छान चरचरीत भाजून घ्या, त्यामुळे भाजी ही छान लागेल आपल्याला. अशा पद्धतीने थोडं मसालाही भाजून घेतलं ना तर त्यामध्ये थोडंसं पाणी घाला. पाणी घातल्यावरती छान थोडंसं शिजू द्या. शिजल्यावर अजून थोडंसं पाणी घालून ना की तुम्ही भाजी शिजवून घेतला ना की आपली ही अशी भाजी छान चरचरीत चमचमीत चविष्ट भाजी आपल्या घरात ना दररोज पडणारा आपल्याला भयंकर प्रश्न असतो की आज भाजी कोणती करायची, कारण प्रत्येकांच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळी असते. प्रत्येकालाच आवडेल अशी एखादी डिश बनवायची तिची जरी इच्छा असेल, मात्र प्रत्येकासाठी निरनिराळी भाजी बनवण्यासाठी त्याचा वेळ इव्हन खर्चही खूप होऊन जातो. आणि थोडंसं भाजी शिजत आलं ना की थोडंसं त्यामध्ये गूळ घाला आणि नंतर ना गरम मसाला घाला आणि नंतर ना त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवून द्या, म्हणजे गरम मसाल्यामुळे पण त्याची भाजी छान टेस्ट येते. अशा पद्धतीने थोडं वाफ येऊ द्या आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. सायमल्टेनियसली आपण काय करत आहोत की नाश्त्यासाठी काल रात्री थोडा भात शिल्लक राहिलेला होता. मी म्हटलं की असंही खराब होण्यापेक्षा आपण छान ना फोडणी घालू, छान फोडणीचा भात लागतो. तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, थोडंसं शेंगदाणे भाजून घाला.
छान टेस्ट येते. जो क्रंचीनेसपणा आपल्या दातात येतो ना तो खूप छान लागतो. कढीपत्ता घातलेली आहे, कांदा घातलेला आहे एक चिरून. अशा पद्धतीने थोडं गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत आपल्याला ते भाजून घ्या. थोडंसं हळद घाला किंचित आणि छान भाजून झालं की आपला शिळा भात किंवा ताजाही भात तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आम्ही चटणी तिखट घालून आम्ही फोडणी भात करतो, त्यामुळे थोडंसं तिखट घातलेलं आहे. मिरचीही घालू शकता तुम्ही, मिरचीमुळे पण छान टेस्ट येते. आणि हा आपला शिळा भात, त्यामुळे ना की थोडं फोडणी घालून घेतलं ना तर त्याची टेस्टच वेगळी होऊन जाते. अशा पद्धतीनं फोडणीचा भातही केला नाश्त्यासाठी, त्यामुळे झटपट अशी आपली ही सकाळची तयारी झालेली आहे. टिफिनसाठी तयार झाली आपली भाजी, फोडणीचा भात. I think ही आपली जी सिरीज चालू आहे ना, आजचा नववा दिवस आहे, म्हणजे लंच बॉक्स आपला हा नाईन आहे. खूप जणांना आवडत आहे, तुम्ही असंच मला मोटिवेट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर काही माझं ह्यामध्ये चुकत असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कुठली भाजी बघायची आहे की बाबा रेसिपी वगैरे, तेही नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा, आपण तेही ट्राय करू शकतो. आणि आपला ब्लॉगिंगचा दुसराही चॅनेल आहे आईचा आनंद, त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करा आणि असाच प्रेम त्या व्हिडिओलाही त्या चॅनेललाही द्या. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.